नमस्कार, Cook With Yogita marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 1 वाटी तांदूळ पिठापासून मस्त असा कुरकुरीत नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 वाटी हे तांदळाचं पीठ घेतलंय. तुम्ही कुठल्याही तांदळाचं पीठ घेऊ शकता, अगदी राशनच्या तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. आणि सोबतच आपण याच्यामध्ये 1 हिरवी मिरची घेतली आहे बारीक कट करून. सोबतच थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, तो पण बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. आणि यासोबत मी इथे 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय आणि याला या पद्धतीने किसून टाकायचं आहे. तर आल्याची टेस्ट याच्यामध्ये खूप छान लागते. तर या पद्धतीने मी इथे किसून टाकून घेतलेला आहे. सोबतच याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर 1 चमचा भरून तीळ घ्यायचे आहे. तर तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटत असेल तर टाकायचं, नाही तर स्किप करू शकता. आणि यासोबतच मी इथे अर्धा कप दही घेतलंय, म्हणजे आपण 1 कप तांदूळ पीठ घेतलंय त्यासाठी अर्धा कप दही घ्यायचं आहे. दही थोडं आंबट असलं तरीही चालेल. तर आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया. तर आता याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर सोबतच आपण पाणी सुद्धा घालून घेऊया याच्यामध्ये. तर मी इथे 2 कप पाणी घालते, हा 1 कप आणि नंतर परत 1 कप घालूया. तर आधी पहिले हे मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपण याच्यामध्ये परत 1 कप पाणी घालून घेऊया. तर मी इथे 2 कप पाणी घालून घेतलंय आणि लागलंच तर परत घालू शकतो आपण. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. पाणी कमी जास्त होऊ शकतं, कारण तांदळावर पण डिपेंड राहतं, कोणत्या तांदळाला कमी पाणी लागतं, कोणत्या तांदळाला जास्त पाणी लागतं. तर मी इथे अर्धा कप पाणी परत टाकलं होतं आणि याला छान असं या पद्धतीने पातळ बनवून घ्यायचंय. तर आता आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलं होतं. पॅन छान गरम झाला की याच्यामध्ये आपण हे बॅटर टाकून घ्यायचंय. तर आता याला छान असं ढवळत राहायचं, म्हणजे छान असं फिरवत राहायचं, नाहीतर याच्यामध्ये गुठळ्या होतील. तर बघू शकता या पद्धतीने मिक्स करत राहायचंय. तर इथे याला 4 ते 5 मिनिटं लागतील, कारण आपण मीडियम फ्लेमवरच याला करून घेतोय. तर बघू शकता हे जसं जसं शिजेल तसं तसं हे घट्ट होत जाईल. तर या पद्धतीने छान असं याची उकळ काढून घ्यायची आहे. तर आता हे छान असं घट्ट झालं आहे आणि या पद्धतीने पॅनवरच आपण याला पसरवून घेऊया. आणि आता आपण याला झाकून ठेवूया, जेणेकरून हे वाफेवर चांगलं शिजलं जाईल. तर आता 2 ते 3 मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटं झाले आहे आणि आपण बघून घेऊया. तर बघू शकता हे अजून जरा घट्टसर झालेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला पाहिजे आहे, म्हणजे असंच पाहिजे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे आणि आता याला थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये याला काढून घेऊया. तर बघू शकता अजूनही वाफ निघत आहे, म्हणजे अजूनही थोडंसं गरमच आहे. तर थोडंसं थंड झालं की आपण याला हाताने मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे हाताने याला चांगलं असं प्लेन करून घ्यायचंय.
तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर हे हाताला चिकटेल. तर या पद्धतीने छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता याचे छोटे छोटे बॉल तोडून घ्यायचे आहे. तुम्ही याला कुठल्याही शेपमध्ये बनवू शकताय, पण मी आता याला मेदूवड्याचा शेप देणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने गोल गोल बनवून याला मध्ये होल करायचे आहे. तर त्यासाठी तेलाचा बोट घ्यायचा आहे, म्हणजे चिकटणार नाही. अगदी सोपी आहे बनवायला आणि खायला सुद्धा खूप छान लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर या पद्धतीने मी सगळे हे बनवून घेते. आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी सगळे बनवून घेतलेले आहे. तर आता आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर गॅसवर मी आधीच तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल छान असं गरम झालं पाहिजे, म्हणजे थंड तेलात टाकू नका, नाहीतर मग खूप जास्त तेलकट होईल नाश्ता. तर तेल चांगलं असं गरम झालं की याच्यामध्ये आपण हे सगळे meduvada टाकून घेऊया आणि याला हाय फ्लेमवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम अजिबात कमी करू नका, नाहीतर हे सगळं तेल जे आहे ते सोकून घेईल. आणि टाकल्यानंतर लगेचच याला झारा वगैरे लावायचा नाहीये. थोड्या वेळनंतर म्हणजे 2 ते 3 मिनिटांनंतर जेव्हा याचे बुलबुले कमी होईल त्याच्यानंतर आपण याला या पद्धतीने पलटून घेऊया. तर बघू शकता अजिबात चिकटत नाही, एकमेकांना सुद्धा चिकटले नाहीयेत किंवा आपल्या कढईला सुद्धा नाही चिकटले. तर या पद्धतीने फिरवून फिरवून याला छान असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचंय. तर अजिबात डाळ तांदूळ न भिजवता इन्स्टंट हे meduvada तयार होतात, अगदी कमी वेळ लागतो. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तर याच पद्धतीने छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि या पद्धतीनेच बाकी सगळे जे आहेत ते सुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घ्यायचंय. अगदी कुरकुरीत आणि मस्त असा नाश्ता बनतो. तर बघू शकता वाटणारच नाही की हे आपण तांदळाच्या पिठापासून बनवलेले आहेत. कलर बघू शकता किती मस्त आलाय आणि आवाज बघू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नसेल आवडली तर व्हिडिओला डिसलाईक सुद्धा करू शकता, पण तुमचे रिएक्शन्स आवश्यक आहे, म्हणजे मला कळेल की तुम्हाला आवडतायत की नाही आवडत आहे. तर बाय बाय, टेक केअर.